नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतोय पास्ता. एकदम वेगळ्या पद्धतीने आपण इथे छान असा टेस्टी पास्ता बनवतोय. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर ठेवायचं आहे पातेलं, त्याच्यावरती पाणी गरम करायला ठेवायचं आहे आपल्याला. पाणी छान उकळून द्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं मीठ, म्हणजे पास्त्याला छान चव येते. तिथं थोडंसं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर थोडंसं याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे एकदम पास्ता मोकळा मोकळा होतो. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे चव छान येते पास्त्याला. तर पाणी उकळल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे पास्ता. तिथे मी पास्ता घेतला आहे. पाणी उकळल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. छान छान उकळी आली. आता इथे पास्ता टाकून घेऊ. तर उकळत्या पाण्यातच आपल्याला पास्ता टाकायचा आहे, म्हणजे पास्ता चिकटणार नाही. तर पास्ता आपण एक पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. पास्ता शिजतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू. बनवण्यासाठी मी इथे घेतलं आहे एक गाजर बारीक कट करून घ्यायचं आहे, शिमला मिरची ती पण आपल्याला बारीक कट करून घ्यायची, टोमॅटो आणि इथे कांदा घेतला आहे मी. हे सर्व आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर लसणाची पेस्ट घ्यायची आपल्याला. तर पास्ता बनवण्यासाठी मी एवढं घेतलं आहे. गाजर आणि शिमला मिरची नसली तरी चालेल, कांदा आणि टोमॅटोमध्ये बनवलं तरी पण छान होतं. पास्ता बनवण्यासाठी मी इथे घेतले गाजर, शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा घेतला आहे. त्यानंतर लसूण घेतला आहे. बारीक पेस्ट घ्यायची आपल्याला करून लसणाची. तिथं त्यानंतर आपण इथे कांदा आणि टोमॅटो घेतले तरी चालेल तुम्ही, हे ऑप्शनल आहे. शिमला मिरची आणि गाजर. तर मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने आपण पास्ता बनवतो, एकदम टेस्टी असं, त्यामुळे मी ते शिमला मिरची आणि गाजर पण घेतले. तुमच्याकडे अवेलेबल नसेल, नाही घेतलं तरी पण चालेल. कांदा आणि टोमॅटो आणि लसूण घेतलं तरी पण छान तयार होतो पास्ता. आता आपण पास्ता बनवायला घेऊ. तोपर्यंत आपला पा आपला पास्ता पण थोडासा आपला शिजला इथे. थोडासा छान असा शिजून घ्यायचा पास्ता. हे पहा, त्याच्यातलं पाणी आपण काढून घेऊ आणि थोडासा मोकळा करून घेऊ पास्ता. पास्ता आपल्याला पाणी पूर्णपणे याच्यातलं काढून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी ते चाळून घेतले आणि याच्यातलं पाणी आपल्याला पूर्णपणे असं काढून घ्यायचं आणि थोडासा पास्ता थंड होईल तोपर्यंत थोडासा मोकळा करून ठेवायचा पास्ता. हो का, अजिबात चिकट नाही होणार. बनवण्यासाठी सर्वात आधी आपण ठेवू गॅसवर कढई. त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला तेल. तेल छान गरम होऊन द्यायचं. त्याच्यामध्ये टाकायचं थोडंसं बटर, म्हणजे छान टेस्ट येते पास्त्याला. तर तेल टाकल्याच्या नंतरच बटर टाकायचं आहे, म्हणजे जळणार नाही बटर. इथे मी बटर ॲड केलं, नाही टाकलं तरी चालेल, फक्त तेलामध्ये केलं तरी पण छान लागतं. तर बटरने छान चव येते, त्यामुळे याच्यामध्ये मी टाकले बटर. तर ते छान गरम होऊन द्यायचं आहे.
गरम झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये सर्वात आधी आपल्याला याच्यात लसूण ॲड करायचं आहे. तर लसूण इथे छान परतून घ्यायचं आहे लाल होईपर्यंत, छान लाल लालसर होऊन द्यायचं आपल्याला लसूण. इथे लसूण छान परतले आपल्याला, याच्यामध्ये टाकायचं आपल्याला कांदा. आता कांदा छान लालसर होईपर्यंत, ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेऊ कमी गॅसवर, म्हणजे जळणार नाही कांदा. तर कांदा पण आपल्याला छान परतून घ्यायचा. ते कांदा छान लालसर परतले आपला, याच्यामध्ये टाकायचं टोमॅटो. टोमॅटो इथं छान आपल्याला शिजवून घ्यायचं. टोमॅटो बारीक कट न करता तुम्ही थोडंसं मिक्सरमध्ये दळून घेतलं तरी चालेल, म्हणजे जास्त बारीक नाही, थोडंसं जाडसर असं. आता टोमॅटो तर पूर्णपणे आपल्याला याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर थोडंसं पटकन सॉफ्ट होण्यासाठी याच्यात थोडंसं मीठ टाकू आपण, म्हणजे टोमॅटो लवकर शिजतो आणि सॉफ्ट पण होतो कांदा आणि टोमॅटो. आता हे छान एकजीव करून परतून घ्यायचं. आणि टोमॅटो परतल्याच्या नंतर याच्यामध्ये टाकायचं आहे अद्रक थोडंसं. तिथं अद्रक पण छान आता परतून घ्यायचं आपल्याला. तिथे एक चम्मच मी अद्रक टाकलं, छान किसून घ्यायचं आहे अद्रक आपल्याला, किंवा मिक्सरमध्ये बारीक दळून घेतलं तरी चालेल. आता एकत्र छान असं मिक्स करायचं आहे. हे परतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण टाकू शिमला मिरची आणि गाजर. आता हे तीन ते चार सेकंद कमी गॅसवरती परतून घ्यायचे आपल्याला, झाकण ठेवून परतलं तरी चालेल. हे हलकेसे शिजल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण टाकूया थोडीशी काश्मीरी लाल मिरची. तर इथे मी एक अर्धा चम्मच काश्मीरी लाल मिरची टाकते. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला टोमॅटो सॉस. तिथे मी एक चम्मच टोमॅटो सॉस घेतला आहे, तो आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तो ऑप्शनल आहे, सॉस ते तुम्ही नाही टाकला तरी पण चालेल किंवा सिम्पल बनवला तरी चालेल. इथं मी घेते शेजवान चटणी अर्धा चम्मच, म्हणजे शेजवान चटणी टाकते मी ते. एकदम टेस्टी लागतो पास्ता, त्यामुळे मी ते सॉस ॲड केला आहे, टोमॅटो सॉस आणि शेजवान चटणी. तुम्ही नाही टाकला, सिम्पल बनवला तरी पण छान होतो पास्ता. आता हे सर्व करायचं एकत्र मिक्स. याच्यामध्ये टाकायचं आपल्याला थोडंसं पाणी, म्हणजे पूर्ण मसाले छान असे शिजतील याच्यामध्ये. कमी गॅसवरती आपल्याला दोन ते तीन मिनटं परत एकदा शिजवून घ्यायचं आहे सर्व.
तर थोडंसं आपल्याला इथं पाणी टाकायचं. मसाले शिजतील इतपटच पाणी टाकायचं आहे, एकदम थोडंसं. आता हे कमी गॅसवरती आपण तीन चार सेकंद शिजवून घेऊ. आता पास्ता मसाला बनवून तयार झाला आहे, एकदम छान असा. हे पहा, एकदम छान मसाला तयार झाला. आता याच्यामध्ये आपण जो पास्ता शिजवून घेतला होता तो याच्यामध्ये टाकून घेऊ आपण. हे पहा, पास्ता पण इथे छान असा मोकळा झाला आपला. याच्यामध्ये टाकून घ्यायचं आपल्याला पूर्ण. आता हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊ. एकदम छान असं हलक्या हाताने तो मिक्स करायचं आपल्याला. हे पहा, एकदम छान असा आपला पास्ता तयार होतो. त्याच्यामध्ये थोडंसं आता आपण मीठ ॲड करू. आपण पास्ता शिजवताना पण मीठ टाकलं होतं, त्याच्यानंतर टोमॅटो शिजवताना थोडंसं टाकलं होतं, त्यामुळे इथं थोडंसंच मीठ टाकायचं आहे. सॉसमध्ये पण मीठ असतं, एकदम थोडंसं मीठ टाकते. आणि सर्वात शेवटी याच्यात आपण टाकू थोडासा पास्ता मसाला. नाही टाकला तरी पण छान चव येते, पण इथे मी टाकते थोडासा पास्ता मसाला वरतून सर्वात. तर सर्वात शेवटी मी ते पास्ता मसाला टाकला, किंवा नाही टाकला हे पूर्ण मसाले जरी तुम्ही त्याच्यामध्ये जरी बनवला तरी एकदम छान टेस्टी पास्ता तयार झाला यामध्ये. मग आता हे छान असं एकत्र मिक्स करून घेऊ आणि एक दोन ते तीन मिनटं आपण आता कमी गॅसवरती असंच ठेवून देऊ. जास्त वेळ ठेवायची गरज नाही आता, एक दोन एक दोन मिनटं ठेवलं तरी पण आता पास्ता तयार झाला आपला. पाहू शकता एकदम छान असा पास्ता झाला. इथे आपला पास्ता बनवून तयार झाला आहे, एकदम टेस्टी असा पास्ता झाला आहे. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, खूप छान आणि मुलांना पण खूप आवडेल या पद्धतीने केल्यावर. सर्वात शेवटी याच्यात टाकू थोडीशी कोथिंबीर. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, खूप छान असा पास्ता तयार झाला आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.